नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत आणि मी आलो आता गायला लावूया. मित्रांनो, गाय लावून झाले आता. तुम्हाला जे हापूस आंबे आहेत केवढे झाले ते तुम्हाला दाखवतो. बघा आंबे. राज, आंब्याची क्वालिटी बघा, एवढे झालेत आंब. हा हापूस आंबा आहे. हापूस जवळजवळ आता दहा पंधरा दिवसांनी काढायला होईल आंबा. क्वालिटी बघा कशी. ह्या बागेत पाच व्हरायटीचे आंबे आहेत. एक आहे हापूस, दुसरा आहे पायरी, तिसरा आहे केसर, चौथा आहे चौथा नीलम, पाचवा आहे तुम्हाला सांगेल तो. हा आहे हापूस आंबा, हा नीलम. आताच केवढा झाला, अजून केवढा मोठा होईल हा?
अजून होईल, अजून एवढीच साईज होईल त्याची.
एवढी साईज ना आता, म्हणजे हा लवकर लागलेला होईल आता, म्हणजे मोठा होणार नाही आता, थोडाफार झाले, लाल झाले आंबे ना आता.
हो, एवढाच होईल, एवढाच आता एवढ्या जागे फुगेल आणि मग पिकल.
हां, चवला हा पंधरा दिवसांत होईल ना आता, पंधरा दिवसांत काढायला.
हा, आरामात.
नीलम आंबा, हा नीलम.
केसर नाही अजून.
तो बोलला पाच आंबे आहेत. हा एक पाय आले नाही.
आले नाही.
हा नीलम आंबा आहे. हां, पायरी तर मला हां, हा पण झाला ना.
फुगलाय हा. पण तो अजून झालाय तो.
हा पायरी पा एकदम साईज प्रत्येक आंब्याची वेगळी गेली ना क्वालिटी.
हम्म.
हा पायरी आपण आता थोडा, हा पण एक पंधरा दिवसात होईल आंबा.
होईल, पण तो लवकर काढून फायदा नाही.
त्याचा एप्रिल मेला.
हम्म, कारण की त्याने पिकलेला
पायरी आंबा, हा लाल झाला आंबा. हा आहे हापूस. हो, हा तयार झालाय ना फुल एकदम.
हापूस आंबा पाच बॉल, पाच बॉलला मला
मग बरोबर आता आपलं तीन झालं इथं.
तीन झालं. हां
हा तो चार आणि त्या खालच्या बागेत आहे ना तो पाच.
हां पाच. तो बघू ते खा.
पण तो खालच्या बागेत झाड ह्याच्यात लावलाय त्यांनी, पण त्यातला आंबा आले नाहीत.
हां
हा बघा, हा मधला आहे ना, हा मधला झाड समोरचा, तो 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 हा काय बोलतो तो
हां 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 तो छोटावाला. अजून हे पाठून पण येतात अजून आंबं. ते पहिले छाटले तेवढंच ना, आता नाही ना छाटलं झालं.
हा आता नाही छाटला कोण छाटायला ऐक हा पावसात जातो आणि छाटून छाटून काय छाटा
राहू दे. <laughs> हो पावसात. हा पायर हे आहे ना गावठी आपला रायवली आहे ना, रायवली.
हा ह्या आहे असेल गावठी असेल काय बोल मधनं जाऊ, आंबा तिथं मध्ये आहे.
पोपट नेली का केवढं झालं?
पोपट कोण गेला
नाही तुझं तुमचं. हां
अजून नेलीच नाही अजून, अजून त्यांना महिना जाईल.
अबं ला हा लासालला लासालला.
इतका आंबा गावलेला आहे अशा लोकांनी.
<laughs> हा
फुगत आलाय,
बघत झाला आता.
पानात आहे. हा हा झाला.
हा पाणी चालू आहे वाटते.
पाणी चालू आहे मग पाणी
बोल बुडबुड बुडबुड काय करतोय? आज बाजारात जाणार असतील.
हो आज बाजाराला जाव, पालशेतला पण जाव.
तू पण जातो संध्याकाळचा?
आज संध्याकाळचा मी जाईल
हां
आधी बघीन, नाही तर मग मम्मी किंवा अर्चना जाईल पप्पांसोबत बागेत राहायला.
बघ बघ फुल पाणी झाला.
पाणी फुल ना
तूच लाव टाकून गेला होतास काय?
मीच लावलेला आणि तिकडे आलेलो.
कधी दिवस संपत असेल समजत नसेल ना या कामात.
शे दिवस नाही अजून निघून लवकर गेलं तर बरं आहे.
<laughs> झपकन कामात
लवकर दिवस गेले तर आम्हाला बरं आहे. नाही सौदी गावाला जायचं त्या उन्हात नाही घ्यायचं काय लागतो आता.
ते काय तुला तुला काय मे महिना खंडायचा आहे इकडे
हे इथे एक आहे बाहेर ह्याच्यात
पायर. अरे इथं इथं मोठा झालं होता पायर, नंतर बघतो जाताना.
या
हां हा पण आप आपण झाला पण हापूस झाला.
त्याला वाजत हा
अरे हा वेगळा आंबा आहे. हा हा स- स्वतःपुरी आंबा ना?
मग स्वतःपुरी ह्यालाच धरून बोलला तू.
हा हा स्वतःपुरी एकच लागला ह्याच्यावरती.
हा बघा इथे एक आहे, एक
हा माझ्या इथे पण आलाय ना घरी.
आलाय.
आई आ- म्हणजे त्याला मोहर आता आलाय, तो पण असाच आंबा आहे आंबा.
हा मग मग ये ये हा बघा,
हा
हा वरती एक आहे, तो दाखवा.
तो ह्याच्यातनं त्या बुलबुल आहे वाटतं.
काय चिमणीचा का?
तो काय नाही ना तिकडे अंडी आहेत का रे?
आमच्या तिथं आहे.
येऊन.